ती एक स्वर्गीय अप्सरा, ती एक दैवी नृत्यांगना, ती एक शालीनतेची मूर्ती जिनं पृथ्वीवर जन्म घेतला आणि नियतीनं तिला दिली एक अवघड भूमिका, नटराजाची वगनायिका. आणि नाव मात्र तिनं स्वतः कमावलं, जे आजही जगात गाजत आहे. ते नाव म्हणजेच पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सदतीस साली जन्मलेल्या वगसाम्राज्ञी कांताबाई सातारकर. भारतात एकीकडे स्वातंत्र्याची पहाट उगवली होती आणि दुसरीकडे वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी एक हिरा स्वतःला घडवू पाहत होता. परिस्थितीच्या काट्याकुट्यातून वेचलेल्या बाभळीच्या शेंगा हे तिचे पहिले घुंगरू, ज्यांच्या नादातून घडला मेळ्यातून तमाशाकडे जाणारा मदिना ते कांताबाई हा तिचा सुरेल पण तितकाच खडतर प्रवास. तमाशा शाहीर पठ्ठे बापूरावांनी महाराष्ट्राला दिलेलं एक सांस्कृतिक वैभव. अनेक थकलेल्या दमलेल्या जीवांचा क्षीण घालविणारी ही लोककला. महाराष्ट्राच्या लोककलांमध्ये आजही या तमाशाला पहिलं मानाचं स्थान आहे. फक्त मनोरंजनच नव्हे तर समाजाचं प्रबोधन करण्याची ताकद असलेली लोककला म्हणजेच तमाशा. याच तमाशाच्या बोर्डावर उगवलेली शुक्राची चांदणी म्हणजेच कांताबाई. काया देखणी आणि शुद्ध वाणी हे तिचं व्यक्तिमत्व. तिच्या रूपानं एक खणखणीत नाणं तमाशात आलं. पण तमाशा म्हणजे फक्त नाचगाणं नाही, तर लोकप्रबोधन हे तिच्या गुरूंनी तिच्या मनावर पक्कं बिंबवलं. त्याच संस्कारातून कोवळ्या वयातच घडत गेली ही लोकनायिका. तिची ही प्रतिभा एका अस्सल तमासगिरानं ओळखली आणि कांता सौ कांताबाई तुकाराम खेडकर झाली. यश, प्रसिद्धी, मान, पैसा, पाठोपाठ अपत्यप्राप्ती या सुखामध्ये कांताबाई अक्षरशः न्हावून निघाली. नियतीनं तिची आणखी एक परीक्षा घेतली. कॉलराच्या आजारानं तुकारामांनी साथ सोडली. अवघ्या पंचवीशीत पांढऱ्या झालेल्या कपाळासोबत जवळच्या माणसांचेही कुरूप चेहरे तिला दिसले आणि नवऱ्याच्या नावावर सुरू झालेल्या तमाशावर तिने स्वतःच्या हाताने पाणी सोडले. प्रसंग बाका होता. चार मुलं पोटाशी आणि कांताबाईला स्वतःचा तमाशा सुरू करायचा होता.
काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
पण कांताबाई डगमगली नाही, मागे हटली नाही. परिस्थितीशी दोन हात करत एक विधवा म्हणून टोमणे झेलत ती पुढे जात राहिली. अशावेळी तिला तात्या मास्तरांची एक भक्कम साथ लाभली आणि त्यांच्या साथीनं अडचणीच्या डोंगरातून ती स्वतःची पायवाट काढत गेली. ज्या खेडकरांच्या नावाने जो तमाशा महाराष्ट्रात गाजत होता, त्याच नावाने तिने स्वतःचा फड जिद्दीनं उभा करून दाखवला. कांताबाई सातारकर सह मास्टर रघुवीर खेडकर लोकनाट्य तमाशा मंडळ. तिच्या नृत्यासोबतच तिच्या अभिनयाचे पैलू लोकांना दिसू लागले. दौरे सुरू झाले, आशेचे नवे दिवस उगवू लागले. पण नियतीलाही हे पाहवले नाही. तिने एका अपघातात तात्यांनाही कांताबाईपासून दूर केले आणि पुन्हा एकदा स्वप्नांचा चक्काचूर झाला. पण लोककलेसाठी, लोकरंजनासाठी पुढे आलेली कांताबाई तेव्हाही डगमगली नाही. थेट मुख्यमंत्री शरद पवार साहेबांकडून मदत घेऊन, बँकेकडून कर्ज घेऊन तिने फड पुन्हा उभा केला. आता पैशांपेक्षाही मोठी मालमत्ता कांताबाईकडे होती. ती म्हणजे अनिता, मंदा, अलका आणि उत्तम सोंगाडे असलेला रघुवीर ही तिची चारही मुलं तिच्या हाताशी आली होती. लोकनाट्यातून लोकरंजन करत समाजाला प्रबोधन करत कांताबाईचा तमाशा महाराष्ट्रात लोकप्रिय ठरत होता. रघुवीरसारखा तरणा ताठा मुलगा नवनवीन प्रयोग करत लोकांना मंत्रमुग्ध करत होता. अशाच एका प्रयोगात जवळचा एक साथीदार अपघातात जागीच गेला, तर कांताबाईंचा नातू गंभीर जखमी झाला होता. पण तरीही काळजावर दगड ठेवून ही माणसं लोकांसाठी लोकांपुढे उभी राहिली. त्याचं श्रेय कांताबाईंच्या संस्कारांनाच जातं. हाच वारसा त्यांचा सुपुत्र महानायक रघुवीर खेडकर आज संपूर्ण महाराष्ट्रात पुढे नेत आहे. याच लोकसेवेची दखल महाराष्ट्र सरकारनेही घेतली. कांताबाई सातारकरांना शासनाचा जीवन गौरव पुरस्कार मिळाला. एवढंच नव्हे तर दिल्लीतल्या राष्ट्रकुल स्पर्धेच्या निमित्ताने कांताबाईंना दिल्लीत आपली कला सादर करण्याचा बहुमान मिळाला.
तमाशा सोपा नाही, तमाशा फार अवघड आहे. तमाशा कधीच सोपा नसतो. माणसाला म्हणायला होतं, अरे काय तमाशा यायला आपण एका मिनिटात करू. अरे पण येऊन बघ ना कसं होतंय तुझं, बघू दे.
महाराष्ट्रातल्या नामांकित संस्थांद्वारे अनेक प्रतिष्ठित पुरस्कार देऊन कांताबाईंच्या या कार्याला सन्मानित करण्यात आले आहे.
या त्यांच्या कार्याची दखल मीडियाने पण घेतली. झी टॉकीजचा कॉमेडी अवॉर्ड तसेच ए बी पी माझाने माननीय शरद पवार व नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत हॉटेल ताज येथे ए बी पी सन्मान पुरस्काराने त्यांना पुरस्कृत केले. तमाशा अश्लील नाही तर थोडासा चावट आहे. तमाशा म्हणजे घरंदाज स्त्रीने पाहावं असं लोकनाट्य आहे. तमाशा म्हणजे विनोद नाही तर समाजाचं प्रबोधन आहे. हे अवघ्या महाराष्ट्रापुढे दाखविण्यासाठी जिने आपलं अवघं आयुष्य वेचलं, आपलं दुःख डोळ्याआड ठेवत तिनं नटराजाची अविरत सेवा केली, त्या लोकसाम्राज्ञी कांताबाई सातारकर यांना आमचा मानाचा मुजरा.